यांच्या हस्ते दिला जाणार आहे.
प्रकाशजी मुंडेकर, आपण जरा पुढे या. प्रकाशजी मुंडेकर तिथेच घेतला पुढे तरी चालेल, जागा असेल तर. दादा तिथे पुढे आहे बघा जागा. हे या सगळ्या ढाली घे ना बाजूला काढून. सगळ्या ढाली इथं ठेव, एकावर एक. एक नंबर ठेव, त्याच्यावर दोन ठेव, त्याच्यावर तीन ठेव. मग तुला काढायला सोपे पडते. खाली एक नंबर ठेव, त्याच्यावर दोन नंबर ठेव. अरे देवरुखकर कोसू.
नवव्या क्रमांकाचं पारितोषिक दिलं जाणार आहे ते मंगेश शेठ जागुष्टे उर्फ गुंडाशेठ जागुष्टे यांच्या हस्ते.
जागुष्टे साहेब या पुढं. नवव्या क्रमांकाचं रोख रक्कम आणि मानाची ढाल जागुष्टे साहेबांच्या हस्ते दिली जाईल. आले का? शिवानी सोन्या या हेदलीतले इंदुलकर या पुढं.
9 नंबरचे मानकरी.
यानंतर आठव्या क्रमांकाचं पारितोषिक.
यानंतर आठव्या क्रमांकाचं बक्षीस दिलं जाणार आहे ते आमचे परम मित्र कुडवली गावचे सरपंच आदरणीय अमित शेठ जाधव यांच्या हस्ते.
अमित दादा जाधव. आठव्या क्रमांकाचं पारितोषिक देतील अमित दादा जाधव, कुडवली गावचे सरपंच. ज्या कुडवली गावामध्ये 1 तारखेला अशा प्रकारचं भव्य दिव्य मैदान होणार आहे. आणि आठव्या क्रमांकाचा मानकरी नवलादेवी प्रसन्न देवदे गावचे गावकर शंकर आणि सुंदरची जोडी. चला गावकर, देवदे गावकर कुठे गेले? आले का? यानंतर सातव्या क्रमांकाचं पारितोषिक.
सातव्या क्रमांकाचं पारितोषिक दिलं जाणार आहे ते बंडाशेठ उर्फ प्रथमेश जागुष्टे.
वरूनच द्या. हे असू दे, तिकडून साईडनी घ्या, तिथे घ्या. सातव्या क्रमांकाची मानकरी केदारलिंग प्रसन्न कैलासवासी रामचंद्र गुरव बोंडे, गाडीचा ड्रायव्हर ओंकार घाणेकर, शिवानी प्रधान. यानंतर 6 नंबरची मानकरी.
सहाव्या क्रमांकाचं पारितोषिक दिलं जाणार आहे ते आमच्या राष्ट्रवादीचे या गावचे कार्यकर्ते तेजस जागुष्टे यांच्या हस्ते दिला जाणार आहे.
तेजस दादा जागुष्टे आपल्या शुभ हस्ते 6व्या क्रमांकाचं पारितोषिक. आणि 6 नंबरची मानाची जोडी स्वराज स्वप्नील गुराव आरवलीकरांचा शंकर आणि सुंदर. चला आरवलीवाले, चला गुरव कुठे गेले? पांढऱ्या दादा गुरव, बक्षीस नको आहे, पाकिट मी घेऊ. त्यानंतर 5व्या क्रमांकाचं पारितोषिक देतील.
पाचव्या क्रमांकाचं पारितोषिक दिलं जाणार आहे ज्यांच्या हस्ते ते म्हणजे राष्ट्रवादीचे धराडीचे कार्यकर्ते बाळूशेठ ढवळे आणि आमचे मार्गदर्शक बाळूशेठ ढवळे यांच्या हस्ते दिलं जाणार आहे.
ए वरती घे.
मी त्यांना विनंती करतो.
आणि 5 नंबरची जोडी आहे वल्लभ महाडिक नेरवलीकरांचा सुंदर आणि शंकर.
मित्रांनो, ही 5 नंबरची मानकरी आहे.
चला तिथे वरती, पहिली 5 बक्षीस वरती चला. या. 5 नंबरचं रोख रक्कम आणि सन्मान चिन्ह. हा, अर्धे खाली थांबले तरी येतील फोटो. घे तुझी फोटो घे.
चौथ्या क्रमांकाचं पारितोषिक दिलं जाणार आहे युवाध्यक्ष पंकज शेठ पुसाळकर यांच्या हस्ते.
पंकज शेठ पुसाळकर, आपण पुढे वा. आपल्या शुभ हस्ते आपण चौथ्या क्रमांकाचं पारितोषिक द्यायचे पंकज शेठ पुसाळकर. आणि चौथ्या क्रमांकाची मानाची जोडी बहिणी चंडिका प्रसन्न राजूलाल शिरवलीकरांचा बुलेट आणि बावऱ्या 4 नंबरचे मानकरी.
बुलेट आणि बावऱ्या 4 नंबरची मानकरी.
पुसाळकर साहेब खाली उतरता येते का बघा, फोटो नीट येईल. तुम्ही पण खाली उतरला तर बरं होईल हो. सगळे खाली चला मान्यवर, चला सगळे खाली या, खाली या. पुसाळकर साहेब जरा खाली व्हा, म्हणजे फोटो सगळ्यांचे व्यवस्थित येतील. सेंटरला या, सेंटरला या. हा.
मित्रांनो, बुलेट आणि बावऱ्या.
येईल फोटो. यानंतर तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक.
तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक दिलं जाणार आहे. या मंडळाच्या उपाध्यक्ष, धडाडीचे कार्यकर्ते, हे मैदान यशस्वी पार पाडण्यामागे त्याचा मोलाचा हात आहे, ते म्हणजे माझे मित्र विकास कदम यांच्या हस्ते तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक दिलं जाईल.
या उपाध्यक्ष, ए ए दादा, तुझं लक्ष कुठं आहे? 3 नंबरचा मानकरी वेदांत रामचंद्र होमणे आगवेकरांचा पाखरे आणि शंभू.
मित्रांनो, पाखरे आणि शंभू.
यानंतर दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक.
यानंतर दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक दिलं जाणार आहे, ते आमचे परम मित्र प्रफुल्ल शेठ भुवड यांच्या हस्ते दिला जाणार आहे.
प्रफुल्ल शेठ भुवड दुसऱ्या क्रमांकाचं. आणि ज्या जोडीनं गेल्या वर्षी पहिला नंबर केला होता, या वर्षी दुसरा नंबर, निलेश बळीराम नागवेकर वाडा वेसरकरांचा गब्बर आणि ठाकूर. आणि प्रथम क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी
या ठिकाणी प्रथम क्रमांकाचं पारितोषिक दिलं जाणार आहे. ही स्पर्धा ज्यांच्याकडे शब्द दिला.
सन्माननीय नितीन शेठ भोसले, ज्यांनी या स्पर्धेसाठी खूप मोठं सहकार्य ओझरेवासियांना केलेलं आहे. नितीन शेठ भोसले आणि सगळे पाहुणे आणि ओझरे खुर्द बोतेवाडीने आयोजित केलेल्या या मैदानाचा एक
मित्रांनो, शंकर आणि शंभू एक नंबरचा मानकरी.
जेटी पांजिवराकरांचा शंभू आणि कोसुमकरांचा शंकर. जोडीचा ड्रायव्हर गुलाल किंग विहान जाधव. जेटी साहेब, अभिनंदन. बक्षीस घ्या, बक्षीस घ्या.